ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता एक धक्कादायक बातमी हाती येते नगर जिल्ह्यातून. नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात जवळे गावात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आले आहेत. अत्याचारानंतर या मुलीची हत्या करण्यात आल्याची माहिती मिळते. धक्कादायक म्हणजे मुलीच्या घरामध्ये शिरून या नराधमांनी हे कृत्य केलं. मुलगी घरी एकटीच असताना तिच्यावर आधी अत्याचार करण्यात आले. मुलगी गावातल्या शाळेत दहावीत शिकत होती. मुलीचे पालक शेतमजुरीसाठी बाहेर गेले होते आणि ही संधी साधून नराधमांनी या मुलीवर अत्याचार केलेत. साहेबराव कोकणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. साहेबराव, काय अधिक माहिती आहे या सगळ्या प्रकाराबद्दल?
अ, सर, थोडी धक्कादायक बातमी आहे, कारण ती मुलगी जी होती ती दहावी शिकत होती. काल दुपारी जेव्हा ते घरी कुणा कारण तिचे वडील शेतमजूर आहेत आणि लहाना भाऊ शाळेत आहेत. ते तेव्हा शाळेतून मुलगा तो घरी आला, लहाना भाऊ, त्यांनी पाहिले की बहीण कॉटवरती झोपलेली आहे, ती उठली नाही म्हणून त्यांनी ती लक्षात आलं आणि त्यांनी आरडाओरडा केला. त्यावेळेस आजूबाजूची जी मंडळी होती त्यांनी तिच्या आईवडिलांना बोलवलं, परत दवाखान्यात नेलं, परंतु डॉक्टरांनी ती मृत्यू झाल्याचं घोषित केलं. त्यानंतर कारण या सगळ्या प्रकरणामध्ये त्या डॉक्टरांच्या प्रथम दर्शनी तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला आहे असं आढळलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पाच आरोपींना ताब्यात घेतला आहे. आज ते जवळकरांनी पारनेर बंदची हाक दिली आहे. त्यामुळे या तपासामध्ये अजून किती आरोपी निष्पन्न होतात आणि त्या खून का केला हे स्पष्ट होईल. मिलिंद सर.
साहेबराव, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. नगर जिल्ह्याच्या पारनेरमधली ही घटना, एक दहावीमध्ये शिकणारी मुलगी घरामध्ये एकटीच होती. आईवडील शेतमजूर आहेत, ते शेतामध्ये कामाला गेले होते आणि यावेळेला घरात घुसून तिच्यावर आधी अत्याचार करण्यात आले आणि नंतर तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.